युवा टायगर फोर्स पांढरकवडा तर्फे एक दिवसीय लक्षणीय उपोषण. युवा टायगर फोर्स तर्फे टायर जाळून प्रशासनाचा जाहीर निषेध करण्यात आला. यवतमाळ जिल्ह्यातील आदिवासी बहुल भागातील पांढरकवडा शहरामध्ये विविध प्रश्नांसाठी आंदोलन, मोर्चे व निवेदन सादर करूनही शासन प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे. त्यासाठी युवा टायगर्स फोर्स पांढरकवडा खालील मागण्यांसाठी एक दिवसीय लाक्षणिक उपोषणाला बसले आहेत. उपोषणातील मागण्या: दिनांक 20 ऑगस्ट 2024ला निषेध मोर्चाचे निवेदन स्वीकारले नाही असे संवेदनशील तहसीलदार यांना निलंबित करा. नगर परिषद प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे शहरांमध्ये डेंग्यू, मलेरिया व इतर आजाराची साथ सुरू आहे. नियमित साफसफाई करण्यात यावी. पांढरकवडा शहरातील समस्या 8 दिवसात सुटणार याबाबत उपविभागीय अधिकारी यांनी आपल्याला दिलेल्या आश्वासनाची पूर्तता केली नाही. शहरामध्ये विविध ठिकाणी गांजा, MD drugs, चिडीमारी, घरफोडी व लुटमार, चोरीचे प्रमाण वाढले आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कामचुकारपणामुळे शहरातील रस्त्याचे कामे अजूनही प्रलंबित आहेत. राष्ट्रीय महामार्ग Y point पांढरकवडा येथे अपघात रोखण्याकरिता उपाययोजना करणे, उपजिल्हा रुग्णालय पांढरकवडा येथील रिक्त वैद्यकीय अधिकारी तथा कर्मचारी यांची पदे ताबडतोब भरण्यात यावे. शहरातील विद्युत पुरवठा वारंवार खंडित होत आहे. उपअभियंता यांनी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करावी. शहरातील मुख्य रस्ता जोडणारी गल्लीतील अतिक्रमण हटवण्यात यावे व गल्ली मोकळी करण्यात यावी. शहरातील शाळा, महाविद्यालय व शिकवणी वर्ग या परिसरात CCTV बसविण्यात यावे. या मागण्याचे निवेदन उपविभागीय अधिकारी सुहास गाडे यांना देण्यात आले. निवेदनाची अंमलबजावणी करून आपण आपल्या स्तरावरून आदेश निर्गमित करावे, अन्यथा नाईलाजास्तव पुन्हा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास याला शासन प्रशासन सर्वस्वी जबाबदार राहील. प्रतिनिधी, News 24 aapki awaz.
सर्वसामान्य मागण्या यांच्या लेवलच्या मागण्या
बरं, काही नाही, यांच्याच लेवलच्या नाही. म्हणजे आपल्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियर MSEBच्या लेवलची आहे, DOच्या लेवलची आहे.
हो, घ्यायच लागत नाही मागण्या.
हो ना, कुठला धोरणात्मक निर्णय घ्यावा नाही लागत, काही नाही. आहे ते
लेवलवर केंद्रातले आहे, ते काहीच नाही.
काही नाही.
मागील 2 महिन्यापासून शहरांच्या समस्यांबाबत वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना युवा टायगर फोर्सच्या माध्यमातून आम्ही निवेदन दिलेले होते.
काही कामाची सुरुवात झाली, परंतु अनेक कामे प्रलंबित आहेत. या संदर्भात आम्ही उपविभागीय अधिकारी यांना भेटलो. उपविभागीय अधिकाऱ्यांनी सर्व अधिकाऱ्यांशी चर्चा करून आपल्या सर्व समस्यांचे निवारण 8-9 दिवसात होईल असं आश्वासन आम्हाला दिलेलं होतं. 15 दिवस झाले तरी त्या समस्यांचं निवारण न झाल्यामुळं आम्ही काल ठाणेदार साहेबांना निवेदन देऊन आज या ठिकाणी लाक्षणिक उपोषणासाठी बसलेलो आहोत. युवा टायगर फोर्स जरी हे उपोषण करत असेल तरी त्याला गावातील सर्व सामाजिक संघटना, व्यापारी, इतर सामाजिक संघटनांचा भरघोस पाठिंबा आहे. या परिसरात असलेले सर्व राजकीय, सामाजिक प्रतिष्ठित लोक येऊन आम्हाला आपला पाठिंबा दर्शवित आहे. आमची प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर या समस्यांचं निराकरण करावे, अन्यथा आम्हाला यापेक्षाही मोठं पाऊल उचलावं लागेल.
सतत पांढरकवडा शहरामध्ये ज्या समस्या सुरू आहे, जेणेकरून त्या डेंग्यू, मलेरिया, रोडचे काम झाले, MSEB अशा भरपूरशा समस्या आहे, रहदारीची समस्या आहे. त्याकरिता वारंवार अधिकाऱ्यांना सांगूनसुद्धा अधिकारी इकडे कानाडोळा करत असल्यामुळे आम्हाला हे लाक्षणिक उपोषण करण्याची वेळ आलेली आहे. आम्ही प्रशासनाला हेच सांगू शकतो की हे लाक्षणिक उपोषण आहे, याच्यानंतर जर ऐकले नाही अधिकारी तर आम्ही आमरण उपोषण करू या तीव्र आंदोलन करू, असंच मी याच्यामध्ये सांगतो. धन्यवाद.
गेल्या 2 महिन्यापासून पांढरकवडा शहरातील विविध समस्यांच्या संदर्भात युवा टायगर फोर्सच्या वतीने माननीय उपविभागीय अधिकारी यांच्या कानावर ह्या समस्यांच्या संदर्भात विचारणा केली असता त्यांनी 15 दिवसामध्ये या सर्व पांढरकवड्यातील समस्यांवर निराकरण करण्यात येईल अशा संदर्भाचं एक आश्वासन देऊन सर्व प्रशासकीय अधिकारी यांची बैठक बोलावून त्यांच्या कानावर विषय टाकले होते. गेल्या मागील आठवड्यामध्ये एक कोलकाता या ठिकाणी ज्या मुलीवर अन्याय अत्याचार झाला त्या संदर्भात गावातील सर्व सामाजिक संघटना, राजकीय आणि सर्व व्यापारी संघटना आणि प्रत्येक शाळेतील विद्यार्थीसुद्धा या तहसील कार्यालयाच्या समोर सभा होऊन त्याचं एक निवेदन देण्याकरता ज्या तहसीलदाराकडे आम्ही गेलो त्या तहसीलदाराने निवेदन घेण्यास नकार दिला. त्यामुळे त्याचासुद्धा निषेध या युवा टायगर फोर्सच्या वतीने करण्यात आला आणि त्यांचं निलंबन करण्यात यावं अशाही प्रकारची मागणी या टायगर फोर्सच्या माध्यमातून करण्यात आली. त्याचप्रमाणे पांढरकवडा शहरामध्ये ड्रग्सचं प्रमाण वाढलेलं आहे व सामान्य रुग्णालयामध्ये छोट्याशा जरी आजार असला तर पांढरकवड्यातून डायरेक्ट यवतमाळमध्ये रेफर करण्यात येत आहे. त्या ठिकाणी रिक्त पदं भरण्यात येत नाही. विद्युतींचा विद्युतचा वापर तर बिलकुल कमी नगण्य आहे. 5-5 मिनिटाला, 10-10 मिनिटाला थोडा वारा पाऊस जरी आला तरी ते विद्युत जाते. त्यामुळे या सर्व समस्यांवर निराकरण करण्याच्या अनुषंगाने आज एक लाक्षणिक उपोषण युवा टायगर फोर्सच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे आणि या उपोषणामध्ये पांढरकवड्यातील सर्व सामाजिक संघटना, राजकीय संघटना आणि व्यापारी संघटनासुद्धा भरघोस या ठिकाणी पाठिंबा देत आहे. धन्यवाद.